सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते.
चंदन पावडर आहे आणि हे स्टँड आहे आणि पंचरत्न
तर ताईंनी बघा आपल्याकडं विश्वसुंदरी म्हणजे ताई ब्युटिशियन आहेत, मेकअप आर्टिस्ट आहेत.
ते कुंचन 11 7.
तर ताई ठाण्यामध्ये राहतात, तर ठाण्यामधून आलेले आहेत.
आणि कुठे?
तर त्यांचं एक म्हणजे त्या ब्युटिशियन आहेत, मेकअप
ते 745 आहे.
ह्याचे आणि ते पण ॲड कर ना.
आर्टिस्ट वगैरे आहेत. तर त्यांनी सुंदर अशी आपल्याला बघा त्रिपुरा सुंदरी मातेची मूर्ती घेतलेली आहे आणि आपण त्यांना विधिवत
ते तुम्ही कॅश करणार का? थांबा थांबा, ह्याचे कॅश करणार का ऑनलाईन?
ह्याची पण ऑनलाईन आणि त्याची पण ऑनलाईन.
पूजा करून देणार आहे. कारण कसं असतं, विश्वातली सुंदर देवता म्हणून त्रिपुरा सुंदरी
त्याला दुसरा स्कॅनर येतो.
हे माझं कितीला बनवता?
मातेला ओळखलं जातं आणि त्रिपुरा सुंदरी म्हणजे विश्वातली सुंदर देवता. त्यामुळे ज्या ताई ब्युटिशियन आहे, ज्यांचं पार्लर आहे किंवा आपल्या देवघरामध्ये सुद्धा त्रिपुरा सुंदरीची सेवा केली, पूजा केली तरी चालते. तर सुंदर अशी बघा ताईंनी त्रिपुरा सुंदरी मातेची मूर्ती घेतलेली आहे आपल्याकडं. आपण विधिवत पूजा करून देऊया ताईंना.
45.
मी काय म्हणत होता,
बोला.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
आता हे जर तिजोरी आपण ठेवलं डॉलर भरून, त्याच्यावर गुलाबाचं फुल ठेवायचं म्हणलं, मग ते सुकलं तर चालतं का? तर तिजोरी तर काय आपण सारखी उघडत नसतो.
चालतं दुसरं चालतं. तुमचे 3100 रुपये.
आता त्रिपुरा सुंदरीची पूजा करताना ताई अत्तर लावा तुम्ही.
ऑनलाईन करणार आहे?
काय करायचं, अभिषेक घाला पाण्याने, अत्तर लावा गुलाबाचं वगैरे.
तुमचा मोबाईल नंबर सासवडचा आहे ना?
ह्याला छोटेसे वस्त्र जर तुमच्या इथे बनवून
सासवड.
हां, तुम्हाला पण पेट्रोल पंप.
मिळाले तर तुम्ही शिवू शकता, साडी वगैरे असं.
हा स्कॅन करा.
आणि कस्तुरी अत्तर आणि मारवा अत्तर घेतलेला आहे.
6185.
कस्तुरी आणि मारवा अत्तर ताईंनी घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडं हे वैभवलक्ष्मी
नाही, 6145 85.
बांगड्या वगैरे सगळं धरलं त्यात.
यंत्रसुद्धा घेतलेलं आहे.
सगळं बांगड्या आणि कुंचन 7 आणि बांगड्यांचे 7 सेटचे.
वैभवलक्ष्मी यंत्र पण घेतलेलं आहे ताईंनी. कारण मुंबईवरून आज सुट्टी असल्यामुळं ताईंची विजिट चालू आहे, कल्याण, डोंबिवली, ठाणे.
त्याच्यावर करू ना स्कॅन.
तर वैभवलक्ष्मीचं यंत्र आहे बरं का हे. त्यासोबत ताईंनी त्यांच्या व्यवसायासाठी
7000.
6185.
पॅरटचा स्टोन घेतला आहे.
6185.
तर त्यांचा व्यवसाय चांगला चालावा ही माता लक्ष्मीच्या चरणी, स्वामींच्या चरणी प्रार्थना. त्याचबरोबर बघा ताईंनी छोटीशी ॲपलची धूपदाणी घेतलेली आहे आपल्याकडं. त्याचबरोबर ताईंनी एक सेटरींची माळ घेतलेली आहे. दोन ब्रासलेट आहेत, मनी मॅग्नेट आहे. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही हे एक ब्रासलेट आहे सेवन चक्र. त्याचबरोबर ताईंनी अष्टलक्ष्मी फ्रेमसुद्धा घेतलेली आहे. तर अष्टलक्ष्मी फ्रेम जी आहे ती ताई तुम्ही जेव्हा पूजा करणार ना तेव्हा ह्याच्यात सगळी नावं आहेत. म्हणजे बघा श्री धनलक्ष्मी, श्री धान्यलक्ष्मी, श्री आद्यलक्ष्मी, सगळ्या लक्ष्मीची नावं घ्यायची आणि मग पूजा करायची तुम्ही. म्हणजे म्हणत म्हणतच तुम्ही त्यांना हळदी कुंकू लावायचं तुमच्या व्यवसायासाठी किंवा आपल्या घरामध्ये सुख शांती नांदावी.
त्याच्याच बॅगमध्ये भरून त्यांचं बॅग त्यांचे बॅग
8 एंट्रन्सचं विशिष्ट असं महत्त्व आहे. तर ताईंनी ही अष्टलक्ष्मीची फ्रेम घेतलेली आहे आपल्याकडं. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते.
खेळा मला इथं. ठीक आहे तुम्ही.
याच्या आहे ना चैनी,
हां,
चैन याची मगाशी.
चेक करू बघा,
7 चक्र ट्रीसुद्धा घेतलेला आहे ताईंनी.
चेक करा लगेच.
त्याचबरोबर बघू शकता तुम्ही ही फ्रेमसुद्धा घेतलेली आहे आपल्याकडे ताईंनी, गायत्री मंत्र. तर ही पॅरेटची फ्रेम आहे गायत्री मंत्राची. तर ताईंची ही बघा मनीमॅट पॅरेटची फ्रेमसुद्धा आहे. पुन्हा या नक्की, बाय बाय.
हो हो, नक्की.
तर अशी ताईंची ऑर्डर आहे. त्याचबरोबर ताईंनी बघा रांगोळी साचे घेतलेले आहेत. हे बघा लक्ष्मी पदम, श्रीयंत्र, वैभव लक्ष्मी रांगोळी साचा.
तुमची तुमची हो ना.
त्याचबरोबर बघा श्रीयंत्र दोन घेतले की श्रीयंत्र ताई तुम्ही? ओके. तर कुबेर यंत्र एक रांगोळी साचा घेतलेला आहे. त्यासोबत ताईंनी आपल्याकडे एक बाऊल घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये बघा पैसे भरून ठेवायचे. आता कडी बाऊलची मी सेवा सांगितली होती, पण तो स्टॉकआउट आहे, पण येईल पुढच्या महिन्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये तुम्ही पैशाचे नाणे वगैरे भरून शुक्रवारच्या दिवशी विधिवत पूजा करून तुमच्या कपाटामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे.
मोबाईल राहत.
ओंकार, 1-2 रुपये चिल्लर आहे का रे तुझ्याकडं?
ठीक.
तर ह्याच्यामध्ये बघा असे चिल्लर ठेवायचे आहेत 1-2 रुपयाचे, आणि जसे साठतील तुमच्या जसे येतील तसे तसे भरायचे, फक्त खर्च करायचे नाही, म्हणजे लक्ष्मी स्थिर होतं त्याच्यामुळं. तर असे चिल्लरसुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये ठेवायचे आहेत. त्याचबरोबर ताईंनी आपल्याकडे कुंचन ऑनलाईन घेतलं आहे. तर ही बघा पोटलीसुद्धा ताईंनी घेतलेली आहे कुंचनसाठी. म्हणजे ऑनलाईन ताई नेहमीच खरेदी करतात, पण आज शॉपला यायचा योग आला आहे. रुद्राक्ष अगरबत्ती बघा, नॅचरल रुद्राक्ष अगरबत्ती, श्रीगंध अगरबत्ती आपल्याकडली ताईंनी घेतलेली आहे. त्याचबरोबर बघू शकता मस्क कस्तुरी अगरबत्ती घेतलेली आहे. तुपाचा एक डब्बा घेतलेला आहे ताईंनी, 1 तास 10 मिनटं चालणारा. त्याचबरोबर ताईंनी परफ्यूम धूप कोन घेतलेला आहे आणि सुंदर अशी बघा देवीतून स्वच्छ करण्यासाठी चंदन बॅग. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. ठाण्यावरून ताई आलेले आहेत. तर ताईंचे मनापासून आभार आणि धन्यवाद. सेवा कशी वाटली ताई?
खूप छान, खूप छान.
खूप छान.
आणि तुमच्या हातातून आम्ही करून घेतो ते आमचं भाग्यच आहे.
आणि अनुभव येतात. कसं असतं, आता मार्केटमध्ये आपली कॉपी खूप लोक करतात आणि कसं आहे प्रत्येकाने काही ना काही करावं, पण म्हणजे आपलीच कॉपी, आपले शब्द सगळं आपलंच वापरतात, स्वतःचंच त्यांचं अस्तित्व काहीच नाही.
खूप छान अनुभव येतात. नाही.
म्हणजे लोक सगळं करून बसले पण सक्सेस मिळाला नाही.
नाही. हो.
त्यामुळं त्यांनी काय केलं हा मार्ग. पण कसं आहे की जे आपण देतो त्याच्यामुळे समोरच्याचं चांगलं झालं पाहिजे. आता यात आलेले काकू आमच्याकडून कुंचन सेवा घेऊन घेते, 1 महिना झालं, त्यांना एका महिन्यात अनुभव आला, म्हणून त्या सगळ्यांना सांगतायत. म्हणजे कसं अनुभव पण आला पाहिजे.
बरोबर.
उगाच कसं असतं ह्या गोष्टी एवढ्या घेतल्या म्हणजे एक माणसाला मनाला हे असतं की काहीतरी श्रद्धेनं प्रत्येकजण घेतं, भावाने, त्याचा अनुभव नाही आला तर आपल्याला त्रास होतो.
हो.
त्यामुळे असं आजपर्यंत नाही झालं की ज्यांना माझ्या हातून सेवा दिली त्यांना अनुभव आलाच नाही आहे. खूप दुरून दुरून येत आहेत, कोल्हापूर, सातारावर, म्हणजे एक विश्वास असतो, मग ते कुठे घेऊ शकतो, पण विश्वास असतो की ह्यांच्या हातून. आणि कसं होतं, जेव्हा मी पूजा करते ना तेव्हा माझी एनर्जी त्याच्यामध्ये जाते, मला त्रास पण होतो कधी कधी. म्हणजे तर असं ताईंचं पूजा साहित्य आपण विधिवत पूजा करून दिलेलं आहे. तर ताई पुन्हा या शॉपला एवढं दुरून ताई आलेल्या आहे शॉपला, गोमूत्र, पवित्र जल, गंगाजल आणि ताईंनी सुंदर अशी ब्रासलेटसुद्धा आपल्याकडं खरेदी केलेले आहे. तर ताई तुमच्या मनापासून धन्यवाद आणि आभार. तुम्ही पुन्हा अशाच आमच्याकडं या. त्रिपुरा सुंदरी माता तुम्ही सेवा स्वीकारा आणि सर्वांना तुमचा आशीर्वाद द्या.
ताई ज्या कार्यासाठी तुम्हाला घेऊन चालल्यात, सगळ्या सुंदर दिसाव्या, त्या ब्युटिशियन आहेत आणि त्यांचं आरोग्य चांगलं ठेवा हीच तुमच्या चरणी प्रार्थना. ताई तुम्ही पण नमस्कार करा. ऐकाय गेलं पाहिजे अशी इच्छा बोलायची असते देवाला, म्हणून म्हणे नाही सांगायचं की बाबा तुम्ही येताय माझ्या घरी, माझ्या घरी तुम्ही विराजमान व्हा, सगळं सुख शांती समृद्धी मिळू दे आणि माझ्याकडून तुमची सेवा अशीच घडो.
नमस्कार, swamimurtiartpune बोलतोय. हां, बोला ना.
नाही मिठाई वगैरे काही नको, तुम्ही आला हेच खूप आहे का होतंय,
चालू शकतो.
हो, बरोबर.
तुम्ही पुन्हा या. तर ताईंना व्हिडिओमध्ये यायचं आहे तर बरेच जण म्हणतील कोण ताई होत्या त्या, आमच्या इथल्याच आहेत का ठाण्याच्या, मग आम्हाला नंबर द्या, आम्ही पण त्यांच्याकडे जाऊ. पण कसं आहे नाही आवडत काही काही म्हणजे ते.
ऍक्च्युली काय आहे, माझ्या ज्या मावस सासूबाई आहेत ना, त्यांनी सामान मागवलंय, पण त्या काय करतात माहितीये, देवाराच बंद करतात, दाखवतच नाही,
हां हां बापरे, दाखवत नाही.
दाखवत नाही.
<laughs> आमच्याकडनंच घेतात ना?
दाखवतच नाही.
हां, आमच्याकडनं सगळं घेतात, कारण मुंबईची मोस्टली आहेत ना, सगळं आमच्याकडेच असते त्यांची भरपूरशी खरेदी.
स्कॅनर द्या ना महाराजांसाठी माझ्याकडनं प्रसाद.
ऐका ना.
नाही नाही.